World Vinayak Vastu Papal या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे वेस्ट साऊथ वेस्ट ही दिशा. ही दिशा प्रामुख्याने बचतीची आणि शिक्षणाची असते, म्हणजे सेव्हिंग आणि एज्युकेशनची ही दिशा आहे. या दिशेचे तत्व आकाश तत्व आहे. आकार वर्तुळाकार म्हणजे गोलाकृती आहे. त्याचबरोबर या दिशेचा रंग सफेद आणि ग्रे आहे. ही दिशा आपल्या घरात नैऋत्य आणि पश्चिम यांच्या बरोबर मधोमध असते. या दिशेचा धातू लोखंड आहे. ज्या घरात वेस्ट साऊथ वेस्ट ही दिशा बॅलन्स असते त्या घरात सेव्हिंग खूप चांगल्या प्रकारे होते, म्हणजे पैशाची सेव्हिंग खूप चांगल्या प्रकारे करतासुद्धा येते आणि पैसे सेव्हिंग करून ते पैसे वाढवतासुद्धा येतात. त्याचबरोबर या घरातील मुलांना शिक्षणात, विद्याभ्यासात चांगले भरघोस यशसुद्धा मिळते. म्हणून या दिशेला मुलांचा अभ्यासाचा स्टडी टेबल असावा, पुस्तकं असावीत. जर या ठिकाणी शक्य असेल तर मुलांची अभ्यासाची खोली बनवावी. ज्या मुलांना खरोखरच मनापासून अभ्यासाची तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे त्या मुलांनी जर या वेस्ट साऊथ वेस्ट या दिशेमध्ये अभ्यासाला बसले आणि अभ्यास केला तर त्यांना परीक्षेत चांगले गुण 100% मिळणारच. ही दिशा अभ्यासाबरोबर पैशाच्या बचतीची पण आहे, म्हणून या दिशेला पैसे बचत करून ठेवले तरी चालतील. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही तिजोरी ठेवली किंवा घराचे कागदपत्र ठेवले, शेअर्सचे कागदपत्र ठेवले तरीसुद्धा चालतील, कारण या ठिकाणी आपल्या शेअर्सचे पैसे पण बचत होतील, पैसे वाढतील पण, आणि त्याचबरोबर आपले महत्त्वाचे असे कागदपत्र पण जपून राहतील. या ठिकाणी ठेवलेले पैसे सुरक्षितसुद्धा राहतील. आणि ज्यांना या ठिकाणी अभ्यास करण्याकरिता खोली बनवणं अशक्य असेल त्यांनी या ठिकाणी वह्या पुस्तकं ठेवली तरी चालतील. पेनाचा बॉक्स, ते पेन स्टँड त्या ठिकाणी वापरलं, ठेवलं आणि त्याच्यात पेनं काही ठेवली तरीसुद्धा चालतील. पण वेस्ट साऊथ वेस्ट ही दिशा जर इम्बॅलेन्स म्हणजेच असंतुलित झाली तर पैशाची बचत होत नाही, मुलांना शिक्षणात चांगले यश मिळत नाही, धनसंचय होत नाही. त्याचबरोबर जरी मुलांनी अभ्यास किती पण करायचा प्रयत्न केला तरी तो त्यांच्या अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही. वेस्ट साऊथ वेस्ट कोणत्या कारणांमुळे असंतुलित होते, इम्बॅलन्स होते ते सांगतो. पहिलं कारण आहे त्या ठिकाणी टॉयलेट सीट आली असेल तर. टॉयलेट सीट म्हणजे त्या ठिकाणी इंडियन टॉयलेट जर तुम्ही बनवलं असेल, लावलं असेल तर काय होतं, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे इथे टॉयलेट सीट आल्यामुळे घरामध्ये पैसे टिकत नाहीत, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. कारण टॉयलेट सीटचं पर्पज काय आहे? डिस्पोज करणं. मग ते काय करणार? पैसे डिस्पोज करणार, विद्या अभ्यासातलं लक्ष डिस्पोज करणार. म्हणून इथे टॉयलेट सीट बनवायची नाही. टॉयलेट सीट हटवणं जर अशक्य असेल, म्हणजे रिलोकेट करून दुसरीकडे बनवणे अशक्य असेल तर काय करायचं? इंडियन टॉयलेट सीट असेल तर चारी बाजूला, टॉयलेट सीटच्या चारी बाजूला सफेद रंगाच्या टेपने, 3 इंचाच्या टेपने कवर करायचं, जेणेकरून त्याच्यातून निगेटिव्हिटी बाहेर येणार नाही आणि असंतुलितपणा दूर होईल, वास्तुदोष दूर होईल. आणि वेस्टर्न टॉयलेट असेल तर तिन्ही बाजूंना, टॉयलेट सीटच्या तिन्ही बाजूंना 3 इंचाची सफेद टेप लावली तरी चालेल, म्हणजे जेणेकरून टॉयलेट सीट कवर होईल, त्याच्यातून निगेटिव्हिटी बाहेर नाही येणार. ही दिशा असंतुलित होण्याचं दुसरं मुख्य कारण म्हणजे या दिशेला जर किचन आलं असेल तर. किचन म्हणजे अग्नितत्व, गॅस बर्नर, गॅस शेगडी जर या ठिकाणी आली असेल ना तरीसुद्धा ही दिशा असंतुलित होते, पैसे बचत होत नाही, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. मग आता यावरती उपाय काय आहे? बरोबर गॅस शेगडीच्या मापाने आपण त्याखाली लादी पिवळ्या रंगाची ठेवायची, जेणेकरून गॅस बर्नरच्या खाली जर आपण पिवळ्या रंगाची लादी ठेवली तर ही जागा असंतुलित होणार नाही. या दिशेला जर किचन आलं असेल ना तरीसुद्धा वास्तुदोष निर्माण होतो, कारण अग्नितत्व या ठिकाणी आलं. अग्नितत्व आल्यामुळे काय होतं, आपण बचत केलेले पैसे टिकून राहत नाहीत, मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. आता यावरती उपाय म्हणून काय करायचा, काळ्या रंगाचा जर किचनचा ओटा वेस्ट साऊथ वेस्टला असेल तर त्या ठिकाणी बर्नरच्या खाली म्हणजे शेगडीच्या खाली बरोबर त्याच मापाने पिवळ्या रंगाचं विनेल किंवा पिवळ्या रंगाची लादी ठेवावी, जेणेकरून ते तत्व बॅलेन्स होईल आणि कोणत्याही प्रकारे दुष्परिणाम होणार नाही. मग वेस्ट साऊथ वेस्ट ही जागा संतुलित होईल. आणि जर लाल रंगाचा असेल तर अख्खा ओटा तुम्हाला बदलावा लागेल, पिवळ्या रंगाचा मार्बलचा प्लॅटफॉर्म तुम्हाला बनवायचा लागेल. वेस्ट साऊथ वेस्ट ही दिशा सेव्हिंग आणि एज्युकेशनची पण असते, म्हणूनच या ठिकाणी आपण डस्टबिनसुद्धा यायला देऊ नका. डस्टबिन आल्याने पण वास्तुदोष निर्माण होतो, म्हणजे आपण जमा केलेले पैसे डस्टबिन ठेवल्यामुळे काय होणार, ते डस्टबिनमध्ये जातात. म्हणजे अभ्यास केलेला असतो ना तो सुद्धा डस्टबिनमध्ये जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी डस्टबिन ठेवू नका. ही दिशा आकाश तत्वाची असल्या कारणामुळे आपल्याला या ठिकाणी अग्नितत्व आणि वायुतत्व यायला द्यायचं नाही. हे दोन्ही तत्व या दिशेचे शत्रू आहेत.
अग्नितत्व या ठिकाणी आलं तर ही जागा असंतुलित होते. त्याचबरोबर वायुतत्व या ठिकाणी आलं तरीसुद्धा ही जागा असंतुलित होते. अग्नितत्वाचा लाल रंग, वायुतत्वाचा हिरवा रंग, अग्नितत्वाचा त्रिकोणी शेप, वायुतत्वाचा आयताकृती शेप, अग्नितत्वाचं तांबा हे धातू या ठिकाणी यायला देऊ नका. जर या ठिकाणी हे जर वस्तू या ठिकाणी आले तर ही जागा असंतुलित होणार. मग असंतुलित होऊ नये म्हणून या वस्तू या ठिकाणाहून तुम्ही दुसरीकडे ठेवा, पण या ठिकाणी यायला देऊ नका. त्यामुळे तुमच्या घरात ही दिशा संतुलित होणार. वेस्ट साऊथ वेस्ट या दिशेमध्ये जर तुम्हाला रंग करायचा असेल तर रंग तुम्ही light cream, cream, white colour, त्याचबरोबर लाईट ग्रे कलर या ठिकाणी तुम्ही करू शकता. पण कोणत्याही प्रकारे लाल रंग, हिरवा रंग या ठिकाणी करू नका. वेस्ट साऊथ वेस्ट या डायरेक्शनमध्ये जर तुम्हाला रंग द्यायचे असतील तर न्यूट्रल कलर द्या. Light cream colour, cream colour, ivory, beige, off white colour हे रंग न्यूट्रल कलर असतात. हे रंग दिल्याने कोणतेच दुष्परिणाम होत नाहीत, त्यामुळे हे रंग दिले तरी चालतील. आणि या दिशेचा रंग जो आहे, या दिशेचा रंग आहे white colour, light grey colour या ठिकाणी दिला तरी चालतो. पण मुद्दामून या ठिकाणी व्हाईट कलर आणि लाईट ग्रे कलर देऊ नका. सूक्ष्म स्वरूपात या ठिकाणी तो अस्तित्वातच असतो. न्यूट्रल कलर दिले तरीसुद्धा चालतील. वेस्ट साऊथ वेस्ट ही दिशा बॅलेन्स करून झाल्यावर त्या ठिकाणी मुलांना अभ्यासाला बसवा, जेणेकरून मुलांचे अभ्यासात चांगले लक्ष लागेल आणि चांगले मार्क मिळतील. पैशाची तिजोरी ठेवली तरीसुद्धा चालेल, पैसे त्यामध्ये ठेवा. थोडेफार पैसे ठेवल्याने तुम्हाला तिजोरीत पैसे बचत करण्याची ओढ निर्माण होईल, म्हणून या ठिकाणी ठेवलेले पैसेसुद्धा सुरक्षित राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.